श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Swaminishtha या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो व तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावणी शुक्रवार व जिवंतिका पूजन हे अनेक घराण्याचा कुलाचार आहे. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची व लक्ष्मीची आराधना करून सुवासिनींना भोजन व हळदी कुंकू, फळे, फुल, पाने व सुपारीसह दक्षिणा देऊन सत्कार केला जातो. या विधीस सवाष्ण करणे म्हणतात. श्रावण महिन्यात चारी शुक्रवारी संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलवून त्यांना दूध, साखर, चणे, फुटाणे द्यावेत. प्रत्येक शुक्रवारी मुठीचे पुरण घालावे व कोणत्याही एका शुक्रवारी पुरणपोळी करून सवाष्ण जेवावयास घालावी, तिला दक्षिणा द्यावी. श्रावणातल्या चारी शुक्रवारी जिवंतिका पूजा करतात. ही पूजा संतती संरक्षणार्थ मानली जाते. जिवंतीचा कागद श्रावण महिन्याच्या सुरुवातीस जो वार येईल, उदाहरणार्थ मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार येईल त्या दिवशी देवाऱ्याजवळ भिंतीवर लावावा. त्याची पूजा आठवड्यातून चार दिवस करावी. श्रावण शुक्रवारी कुलदेवीची व लक्ष्मी मातेची तसेच जिवंत जिवितीची पूजा करावी. फुले, आगाडा व दुर्वा यांची एकत्र करून केलेली माळ, हळद कुंकू लावलेले एकवीस मण्यांचे कापसाचे गेजवस्त्र, गंध, हळदी कुंकू, अक्षता लावून जिवितीची पूजा करावी. तसेच पुरणाचे पाच, सात, नऊ असे दिवे करून लक्ष्मी मातेची व जिवितीची आरती करावी. विड्यांच्या पानाबरोबर सुपारी व फळ ठेवून दूध साखरेचा व चणे फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. त्या दिवशी स्वयंपाकात मुख्य म्हणजे पुरण घालतात. बाकी स्वयंपाक हा वरण भात, तूप, लिंबू, भाजी, पुरण, खीर, चटणी, कोशिंबीर, तळण, वाटली डाळ, आमटी इत्यादी करावा. देवाला रांगोळी काढून नैवेद्य दाखवावा. सवाष्णीच्या ताटाभोवती रांगोळी काढावी. जेवावयास बसण्यापूर्वी पानापुढे विडा, दक्षिणा ठेवून नमस्कार करावा. जेवण झाल्यावर सवाष्णीची खणा नारळाने ओटी भरावी. जिवंतीची पूजा करून तिला औक्षण करून तिची आरती झाल्यावर घरातील लहान मुलांना पाटावर बसवून त्यांना पण औक्षण करावे. श्रावण महिन्यातील जिवितीची कहाणी. एक आटपाट नगर होते. तिथल्या राजाला मूल नव्हते. सर्व सुखे हात जोडून उभी असली तरी त्याचा जीव रमत नव्हता. राणी कष्टी होती. ती सारखी आसवे ढाळी. माझी कूस उजळ म्हणून देवाला विनवी, पण तिची व्यथा संपली नाही. मग तिने एका सुईणीला बोलावले. म्हणाली, मला कोणाचे तरी नाळवारीचे मूल आणून दे, तुला सोने नाणे देईन. सुईण कबूल झाली. राणीने गरोदरपणाचे सोंग केले.
नऊ मास पूर्ण होत आले असता गावातील एक ब्राह्मणी प्रसूत प्रसूत होऊन तिला मुलगा झाला. सुईणीने तो नाळवारेसहित राणीच्या कुशीत नेऊन टेक ठेवला आणि ब्राह्मणीला म्हणाले की बये, तुला वरवंटा निपजला. इथे राजवाड्यात आनंदोत्सव साजरा झाला. राजाला जगण्यात जगण्याचा अर्थ गवसला. राणीच्या कुशीत बाळाचा टाहो फुटला. ब्राह्मणी मुलाच्या आशेने झुरू लागली. श्रावण महिन्यात दर शुक्रवारी जिवतीची पूजा करू लागली. जिथे माझा बाळ असेल तिथे तो खुशाल असावा असे म्हणत सर्व दिशांना तांदूळ उडवू लागली. ते तांदूळ राजवाड्यात राजपुत्राच्या अंगावर पडू लागले. ब्राह्मणीने हिरवे लुगडे, हिरव्या बांगड्या वर्ज्य केल्या. ती कारलीच्या मांडवाखालून जाईना, तांदुळाचे धुवून ओलांडीना. मुलगा मोठा झाला. राज्याचा राजा झाला. एक दिवस ब्राह्मणी त्याच्या नजरेस पडली. तिचे देखणे रूप पाहून त्याच्या मनात पाप उत्पन्न झाले. तिच्या दारातील वासराच्या शेपटीवर त्याचा पाय पडला. गाय वासराला म्हणाली, जो आपल्या आईची अभिलाषा धरायला कचरत नाही तो तुझ्या शेपटीवर सहज पाय देईल. राजाला पश्चाताप झाला. पुढे तीर्थयात्रा करून त्याने सर्व प्रजेला जेवायला बोलावले. ब्राह्मणीही तेथे आली. राजा पंक्तीत तूप वाढू लागला. तिच्या पानापाशी तो येताच तिला पान्हा फुटला आणि त्याची धार राजाच्या तोंडात उडाली. राजाला राग आला, पण त्याची राणी आई त्याला म्हणाली, बाळ, हीच तुझी खरी आई. राजा आईच्या पाया पडला. आई वडिलांनी वाडा बांधून दिला. जिवती त्या सर्वांवर प्रसन्न झाली. अशी ही जिवतीची कहाणी. आजही श्रावण आला की पहिल्या शुक्रवारी भिंतीवर केशराने अथवा गंधाने जिवतीचे चित्र काढतात. घराघरात भिंतीवर मुलालेकरांच्या गराड्यात रमलेल्या जिवतीचा कागद लावतात, पूजा करतात. तेरड्या आघाड्याची पाने, फुले आणि दुर्वांची माळ करून देवीला घालतात. कणकेचे पाच दिवे करून देवीला ओवाळतात.
माझे बाळ जिथे आहे त्या दिशेला मी अक्षता टाकते. हे जिवती आई, तू त्याचे रक्षण कर, अशी मनोमन प्रार्थना करतात. पूर्णावरणाच्या जेवणाने पूजेची सांगता करतात. काळ बदललाय, जगणे बदलले आहे, रोजचे संदर्भ बदलले तरी आईची माया तशीच राहिली. ही माया आटत नाही तोवर जिवती प्रसन्नच राहणार. ती तशीच राहो ही तुम्हा आम्हा सर्वांची प्रार्थना. ती सुफळ संपूर्ण होवो. तर मित्रांनो, अशी ही जरा जिवंता यांच्या पूजेची कहाणी व पूजा कशी करावी याबद्दलची सविस्तर माहिती. आपल्या चॅनेलवर मी अशाच प्रकारचे सण, वार, व्रत, वैकल्ये, उपाय, तोडगे यांची माहिती टाकत असते. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच समोरचं जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरही प्रेस करा, जेणेकरून मी जे नवनवीन व्हिडिओ टाकते त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील व तुम्ही माझा कोणताच व्हिडिओ मिस नाही करणार. तर झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ.